माझी इच्छा झाली शेर म्हणायची, शेर म्हणायची. आपण सर्व लक्ष द्यावं. आणि जेवढे शेर म्हटले ते सगळे शेर मीच लिहिले होते, याची नाही याची नोंद घ्यावी. संविधान का बोलबाला, का बोलबाला हमने ये कटेगा मगर झुकेगा नहीं साला.
विजय असो.
चला तुम्ही कटेगा मगर सच्चाई पाहिजे आणि लक्ष द्यायचं महत्वाचे आहेत. मागण्या तीन पॉईंटला अनुसरून मी ठिकाणी माझं इकडे सोफा काढणार, मोबाईल काढा ना. चला, पहिला मुद्दा या ठिकाणी मी आता सांगितलं, कायद्यापेक्षा कोणी मोठं. आता नंबर 2, तुम्ही बघितलं असेल, दिवार पिक्चर येऊन गेला. आम्हाला भियाची गरज नाही म्हणतात. मी त्याला विचारलं, बरेच कार्यकर्ते मग भेटतात आम्ही करतात, बरेच कार्यकर्ते भेटतात. फडणवीसचा कार्यकर्ता म्हणतो की नाही गाणी बाबासाहेबांचा काय करतो या संविधानाच्या भरोश्यावर म्हणतो. आमच्या पाठीमागे ॲट्रॉसिटी आहे. बघा, त्या पोलीस प्रशासनाने माझी शूटिंग करावी. बघा, मला कळत नाही की प्रॉब्लेम आहे. झाडाला म्हणाले मिरच्या.
मिरच्या कुठे लागतात? मिरच्या कुठे लागतात? माझं म्हणणं चुकी आहे. ॲट्रॉसिटी म्हणले की बरोबर पार्श्वभूमी लक्षात घ्या. म्हणजे काय हेच कळलं नाही. देशाला स्वातंत्र्य मिळण्याची मागणी केली, काहीला वाटलं बद्दल बाबासाहेबांच्या प्रतिक्रिया विचारल्या. माझा जन्म झाला, जगेल तर या देशासाठी, तर मी वेगळा देश त्या गरीब का संरक्षणाची हमी द्या. बाबासाहेबांनी फक्त एक आणि मग संविधानात ती हमी आली. कुठं? भारत आर्टिकल 17. इथल्या जातीवादाचं काय नष्ट व्हावं लागेल. आणि ज्या म्हणून कायदा आला, त्या कायद्याचं नाव होतं माझ्या 59 जातीसाठी. दलितावर 59 जाती आकडा आहे नॅशनल क्राईम रिपोर्टचा. अत्याचार हो गेले केली आणि 1976 ला नागरी हक्क संरक्षण काय झालं? वाढतच गेले. पुन्हा सांग बरं, 2 मिनिटं. द्या म्हणा. आणि मग 1976 ला रोज आपल्यावर अन्याय अत्याचार वाढ. मग काय झालं? परत एक कायदा आला, जमाती प्रतिबंध करा, अर्थात आम्ही बाबासाहेबांचा वारसा सांगतो. मग ॲट्रॉसिटी लागू झाली. माझ्या भावांनो, इकडे आपल्यावर लय अन्याय अत्याचार. परत 1 जानेवारी 2000 कायदा केला आणि त्याच्यात एक गोष्ट टाकली, कोणती? आरोपीला अट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर जामीनच देता येणार नाही. काय आर्टिकल 14चा आधार घेऊन कोर्टात गेले, म्हणले साहेब, आर्टिकल 14 काय कलम? भारतीय मूलभूत आर्टिकल 14 सांगतं कायद्या. मग त्याला तडा चालला सुप्रीम कोर्टात. 20 मार्च 2018ला होते ए.के. गोयल दोन जजा खंडपीठाने निर्णय, गुन्हा दाखल करता येणार नाही, नाटक कायदा आहे शेवटी सुप्रीम कोर्ट नाही, भारतभर आंदोलन, त्याची दखल केंद्र सरकार काय केला. ती तारीख होती किती? काय केला कायदा? सांगितलं, समोरचा डीवायएसपी नाही, कोणता आहे का, हे आहे का, किंवा चौकशीवर ठेवण्यात तात्काळ गुन्हा दाखल करणे, चौकशी आर्टिकल 14ला तडा देते. आणि शेवटचं जजमेंट 10 फेब्रुवारी 2020, अरुण मिश्रा आणि त्याच्या 13 जजच्या खंडपीठाने दिलेला कायदा अगदी बरोबर असेल. डीवायएसपी ला तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर अधिकाऱ्यांनी पहिल्यांदा अॅट्रॉसिटी मध्ये डीवायएसपी ला करमोडी आणि रुईचा तक्रार दिली आमच्या करमोडीची. कितव्या दिवशी दाखल झाला करमोडीवाले? कितव्या दिवशी?
तिसऱ्या दिवशी सर, तिसऱ्या दिवशी.
मला देता कायदा सांगतो, कुठे सांगतो? त्याचं नाव अत्याचाराचे अपराध, अत्याचाराचे अपराध आणि कलम 4 आल्याबरोबर तात्काळ गुन्हा दाखल. आवाज काढा रे. मग मला सांगायचं, पोलीस अधिकारी मोठा आहे का? या ठिकाणी मागणी कमी मागणी एसपी असेल, यांनी जातीय या ठिकाणी अट्रॉसिटीचा खून मागणी हीच नाही सांगतो. कलम 4 सांगतो, संबंधित अधिकारी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल. मी थोडं करेक्शन करतो बरं. आम्हाला आदर आहे, चांगल्या अधिकाऱ्या आम्ही सोबत आहोत. हे काय काय त्यांना वाट लावण्यासाठी आंदोलन. दुसरं बघा, मुद्द्याचं बोलायला असं काय आपलं काहीच नाही. आपलं सगळं काय असते, कोणी काय करावं डोळ्याच्या डॉक्टर काय फिर्यादी कुठे आपला? पण ते पा या इकडं शूट. तो बरा सगळ्याला या लवकर ठेवू नका, काढा. मला सांगा, आरोपीचे नाव घेतले का?
नाही घेतले.
तुम्हाला
वाचून दिलं मात्र साहेब, त्याने आम्हाला हे
सांगितला, त्याच्यात जे आरोपीचे नाव ते मुलीचं सांगितलं ते.
आहात.
अडाणी आहो.
तुमच्या गेम करायचा होता ना. नाही, मी नाही, पोलीसवाला नाही, तिची काय गरज नाही. नंबर 2, त्याचा कोणी माहिती आला असेल तर थोडं आर्ग्युमेंट कर म्हणा. 18 नवीन कायद्याचं 18 सांगितलं, त्या जबाब दिल्यानंतर त्याच्या मतानुसार फिर्यादीला वाचून दाखविणे, त्याला आणणे, त्याला ठराव सही घेणे हे तर अर्ज वाचून दाखवू नका. अडाणी आहे. म्हणजे एखाद्या हुशार माणसाला नसते. एका एक फक्त कायदा आपला काय काय हे करायचं, भारतीय स्वतःच संरक्षण. हो, बस. मागण्यासाठी गेली की तुला काय नाही मागणं इथं नाही का? अधिकारी जे कोणी असेल, संबंधित अधिकाऱ्यांनी लाखो रुपये घ्यावा. विनंती पैशाच्या न वाचून दाखता आरोपीला लाखो रुपये खाऊन या ठिकाणी मी मागणी करतो, संबंधित अधिकारी उत्तर द्या. असा माझा दावा नाही, कदाचित करतो माझा. आम्ही कोणाकडे जावं?
दोनदा अर्ज दिले. आमची चूक असत तर आम्हाला पत्र द्या नाही जर पण मला दोनदा पत्र देऊन. ओके, SP साहेबाचं नाव काय? सुखदेव काय दिला? ती समाजाला न्यायासाठी चौकशी नाही काय म्हणतात का? हीच बोंब. मी पिटन हायकोर्ट मी पुरावेच गोळा करायलो दोनदा भला शेवटी कोर्टावर ते दिलेला अर्ज आमचा निकाली का दिलेला हा Dadasaheb Shelke राष्ट्रवादी पोलीस अधीक्षक. नंबर 3 41 ॲट्रॉसिटी हदगाव तालुक्यात 800 बोलणी झाली, कळते ना? बोलणी म्हणजे आकडा फिक्स होत नसत तर किती दाखवून पोलीस अधिकाऱ्यांनी आकडा CRPC 41 नुसार यावर माझं उत्तर आहे. माझी चर्चा झाली नाही. मान्य पोलीस अधीक्षक साहेब, मला सांगायचं तुमच्या सर्व 88 मध्ये सुप्रीम कोर्टात जजमेंट विरुद्ध अरुण कुमार विरुद्ध सुप्रीम कोर्टाच्या वर्षापर्यंत असेल तात्काळ. मी म्हटलं साहेब.
निर्णय कोण शकता संसद साहेब हा 14चा सुप्रीम 2018चं काय 18ला कायदा केला, तारीख 2020 ला कोर्टाचे जज होते, त्या खंडपीठाने सांगितलं तात्काळ दाखल करावं लागेल. अठरानुसार त्याचे अॅट्रॉसिटी प्रकार थोडं पॉइंट लक्ष म्हणतोय त्याच्यावर सीआरपीसी त्याला येणार नाही, त्याला अटकच हो. फेब्रुवारी 2020 मध्ये कोणत्याही अधिकार नाही. पेक्षा मोठे आहात का? हे उत्तर द्यावं. सुप्रीम कोर्ट मोठा कायदा सांगतो, पूर्वीचं जजमेंट असेल जजमेंट लागू करावं लागेल. झालं आधार घेऊन आज ॲट्रॉसिटी या ठिकाणी मी जबाबदारीनं पॉईंट नोट करायला पोलीस एखाद्या प्रकरणात पक्षाच्या प्रशासनाच्या विरोधात आहे तर पोलीस प्रशासन मी संविधानिक पॉईंट मांडले, पोलीसवाले उत्तर का देत नाही? स्पष्ट आहे, अधिकाऱ्यांनी पैशाच्या त्यांनी त्यांनी आम्ही सोडून टाकलं. ते हरणे ते आम्ही चुकीचं आहे. मी भरले म्हणजे आमच्या आहेत एमएवर कोट काल संडे होता. तुम्ही दोन्ही आदरणीय साहेब आहात, दिवाळी साहेब सांगलं, त्याचं उत्तर द्या मला. पीपी हे आंदोलन निर्मिती करण्याचं होतं, नंग करण्यासाठी होत नाहीत तोपर्यंत तरी चालेल, हे राहील याची सर्वांनी नोंद घ्यावी. जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत महिला संघटनेच्या माध्यमातून घ्यावी. आणि म्हणून मी आता सांगितलं, मी कायदा मानणारी माणसं आहोत. कायदा तेवढा कायदा माहिती नाही आणि म्हणून लोकशाहीमध्ये घेण्यासाठी या ठिकाणी यावं. करतील खाली येता येत नाही असा आम्हाला कार्यकर्ते या आंदोलनाचा आम्ही डायरेक्ट मदत घेऊ. कायदा सुव्यवस्था बिघडला जबाबदार राहील याची आता या ठिकाणी आल्यानंतर नाही, कायदा कोणीही मोडायचा नाही, घ्यावी आणि निवेदन दिल्यानंतर याची सर्वांनी नोंद घ्यावी. जे जे 18 तेवढ्या चार ओळी या ठिकाणी सांगतो, याची सर्वांनी नोंद घ्यावी. ओळी अशा कोणी आंबेडकरी अवलाद आहे हे काय आणायचं नाही, त्यानं निघून जायचं. तेवढेच माणसं आले पाहिजेत. ऊन वाऱ्या वादळा भिणार हो का? वाऱ्याला भिणार हो का? गोळीबार झाला तर भिणार. हे ध्यानात ठेवा, कारण तुम्ही ठेवता.
आणि म्हणून शेवटचे जे अट्रॉसिटीच्या विरोधात बोलतात त्याच्यासाठी सियासत को हिला दूंगा, सियासत और सियासत को हिला दूंगा, आपको खाक में मिला दूंगा और सियासत को हिला दूंगा, के खौफ को दूंगा। एट्रॉसिटी के दुश्मनों, एट्रॉसिटी से
हम तुम्हारे साथ हैं।
बाबासाहेब आंबेडकरांचा शेवट द्यायचा आहे. या ठिकाणी कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी PI साहेब आहेत, साहेब DYSP मी सांगितलं निवेदन देण्यासाठी, त्याच्यावर संपेल याची सर्वांनी आमरण उपोषण जो जे बसणार आहेत ते या ठिकाणी बसतील. आपला आमचा राहुल असेल आणि जे सगळे कार्यकर्ते आमचे सांगतो आमच्या सुखदेवरावला, आमच्या मनीष भाऊला की आपण करावं आणि आपण सुद्धा सर्वांनी आपल्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आपण हटायचं. जय भीम. एकदा जोरदार नारा द्या. भारतीय संविधानाचा, भीम टायगर सेनेचा कारवाई
झालीच पाहिजे.
अॅट्रॉसिटीचा खून करणाऱ्या पोलीस अधिकारी कारवाई होता. तोच मुद्दा आमच्या रुई धानोरेचा मी विसरून मुद्दा आहे आणि आमच्या करमोडीचा आहे कॉमन, याची सर्वांनी नोंद घ्यावी. न्याय मिळालेले जे आहेत आमची रुईचे कार्यकर्ते, आमचे करमोडी.